बांधवांसाठी अतिशय दिलासादायक आनंदाची बातमी आहे मित्रांनो. नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता काही शेतकऱ्यांना चार हजार रुपये तर काही शेतकऱ्यांना सहा हजार रुपये मिळणार आहे मित्रांनो. या क्रा कार्यक्रमातून मोदींच्या हस्ते या हप्त्याचे वितरण होणार आहे. कोणत्या कार्यक्रमातून होणार आहे सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार मित्रांनो. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन नवीन अपडेट्ससाठी मित्र व्हिडिओ सुरू करूया. राज्य सरकार राज्यामधील नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर शासनाची तिजोरी उघडणार करणार आहे आणि योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचे पैसे मिळाले नाहीत त्या लाभार्थ्यांना खात्यावर नमोचा दुसरा हप्ता हा हप्ता एकत्रित चार हजार रुपयांचा आणि तसेच या चार हजार रुपयांसोबत केंद्र सरकारच्या पी एम किसान सन्मान निधी योजनेचा दोन हजार रुपयांची भर देखील केंद्र सरकार त्यावेळेस घालणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. तुम्हाला माहीतच आहे की आगामी काळामध्ये देशातील लोकसभेच्या निवडणुकीला होणार आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकार पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सोळाव्या हप्त्याचे वितरण लवकरच करणार आहे आणि त्या हप्त्यासोबतच राज्य शासनाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसऱ्या हप्त्याचे देखील वितरण केले जाईल. राज्यातील नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना काही अडचणीमुळे नमोच्या पहिल्या हप्त्याचे पैसे मिळाले नाही, परंतु पी एम किसान योजनेचा पंधराव्या हप्त्याचे दोन हजार रुपये मिळाले. त्या आता अशा लाभार्थ्यांना नमोचा दुसरा हप्ता हप्ता एकत्र चार हजार रुपयांचा मिळेल आणि वरून या चार हजार रुपयांमध्ये केंद्र सरकारच्या दोन हजार रुपयांची देखील भर पडेल. अशा प्रकारे काही लाभार्थ्यांना नमोचा दुसरा हप्ता चार हजार रुपये, काही तर सहा हजार रुपये मिळणार आहे मित्रांनो. या दिवशी जमा होणार नमोचा दुसरा हप्ता. सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची घोषणा केली वेळेस त्या योजनेचा हप्ता वितरणाचे वेळापत्रक देखील जाहीर केले होते, परंतु या योजनेचा पहिल्या हप्त्याचे वेळ वितरणावेळेस योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या पातळणी केल्यास आणि योजनेची सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची घोषणा करते वेळेस या योजनेचा हप्त्याचा वेळापत्रक देखील जाहीर केले होते, परंतु या योजनेच्या पहिल्या हप्त्याचे वेळापत्रक वेळ अंतर्गत पात्र लाभार्थी पातळणी केल्यास आणि योजनेची रूपरेखा जाहीर करण्यात झालेली विलंबामुळे पहिला हप्ता. तर मग आता आगामी काळापासून देशातील लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये संपूर्ण देशामध्ये आचारसंहिता लागू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि याच दृष्टीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जानेवारी महिन्यामध्ये पी एम किसान योजनेचा सोळाव्या हप्त्याचे वितरण होणार असल्याचे सांगितले जात आहे. राज्य शासनाच्या घोषणेनुसार याच सोळाव्या हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा आगामी दुसरा हप्ता देखील राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरण केला जाऊ शकते असे वर्तवले जात आहे. केंद्र शासनाच्या जानेवारी महिन्यामध्ये पी एम किसानचा सोळाव्या हप्त्याचे वितरण करण्याचे नियोजन केले तर या जानेवारी महिन्यामध्ये एक सर्वोत्तम मुहूर्त म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस समोर येत आहे, कारण की सव्वीस जानेवारी हा दिवस संपूर्ण देशामध्ये प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो साजरा केला जाऊ शकतो आणि या दिवशी पंतप्रधान संपूर्ण देशातील जनतेला संबोधित करत असताना त्याचमुळे याच प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एकत्रित या दोन्ही हप्त्याचे वितरण केले जाऊ शकते.